Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कर्क या राशीचे जून 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जून 2025 या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे राहणार आहे याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्य जून 2025 या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ ग्रह दिनांक 6 जून 2025 नंतर सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी तो कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. तसेच राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. केतू ग्रह सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच दिनांक 6 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. 6 जून 2025 ते दिनांक 22 जून 2025 पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल व दिनांक 22 जून 2025 नंतर बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. शुक्र ग्रह दिनांक 29 जून 2025 पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. तसेच शनिग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करेल व गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमधूनच भ्रमण करेल. यानंतर आपण कर्क राशीला जून 2025 मध्ये या ग्रहगोचरीची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कर्क राशीचा द्वितीय स्थानाचा स्वामी सूर्यग्रह धनेश सूर्यग्रह या महिन्यामध्ये दिनांक 15 जून 2025 पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभफलदायी राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींना हे धनेश सूर्याचे लाभस्थानातील भ्रमण 15 जून 2025 पर्यंत अचानक आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. तसेच हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दिनांक 15 जून 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य निर्माण करणार राहणार आहे. नवीन नोकरीची संधी निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग निर्माण करणारे हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण 15 जून 2025 पर्यंत राहणार आहे. दिनांक 15 जून 2025 नंतर सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मानसिक चिंता निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग वाढवणारे राहणार आहे. तसेच क्लेश चिंता वाढवणारे राहणार आहे. तसेच हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारे राहणार आहे. विदेश भ्रमणासाठी, नोकरीसाठी विदेश भ्रमण करण्यासाठी हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे.
परंतु या 12व्या स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारे राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे सुद्धा हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक 15 जून 2025 नंतर या 12व्या स्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशी व्यक्तींना आपला खर्च वाढल्याचे पाहावयास मिळेल. अचानक कौटुंबिक खर्च वाढण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच मंगळ ग्रह कर्क राशीचा पंचमेश व दशमेश व्यवसाय स्थानाचा मालक मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या दिनांक 6 जून 2025 नंतर कर्क राशीमधून द्वितीय स्थानामध्ये भ्रमण करेल. कर्क राशी व्यक्तींच्या राशीतील मंगळ ग्रह दिनांक 6 जून 2025 नंतर द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा मंगळ ग्रह द्वितीय स्थानात गेल्यानंतर कर्क राशी व्यक्तींचा क्रोध कमी होईल. तसेच हा मंगळ ग्रह द्वितीय स्थानात गेल्यानंतर कर्क राशी व्यक्तींना मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना संततीबाबत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. तसेच व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. दशमेश मंगळाचे द्वितीय स्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे राहणार आहे. द्वितीय स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कर्क राशी व्यक्तींना आपल्या संततीकडून सुद्धा शुभवार्ता समजण्याची शक्यता राहणार आहे. हे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शिक्षणासाठी सुद्धा शुभफलदायी राहणार आहे. तर त्याचप्रमाणे या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींच्या भाग्येश गुरुचे व षष्ठेश गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून होणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना मानसिक क्लेश वाढवणारे राहणार आहे, मानसिक चिंता वाढवणारे राहणार आहे. हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आध्यात्मिक बाबतीत मात्र शुभफले देणारे राहणार आहे. अर्थात आध्यात्मिक प्रगतीसाठी हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी सुद्धा हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना शुभफलदायी राहणार आहे. तसेच नवीन नोकरीची संधी सुद्धा निर्माण करणारे हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु थोड्याफार प्रमाणात चिंता वाढवणे सुद्धा हे 12व्या स्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे हा 12व्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहणार आहे, कौटुंबिक खर्च वाढवणारा राहणार आहे, आरोग्यावर सुद्धा खर्च करावयास लावणारा हा 12व्या स्थानातील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा अष्टम स्थानातील राहू ग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींना संकटे निर्माण करणार राहणार आहे. हा अष्टम स्थानातील राहू ग्रह कर्क राशी व्यक्तींना आरोग्याची समस्या निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. दिनांक 15 जून 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. कौटुंबिक खर्च वाढवणारा हा अष्टम स्थानातील राहू ग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच आरोग्याच्या बाबतीत सुद्धा थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम देणारा हा अष्टम राहू ग्रह कर्क राशीच्या व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींचा वेश व तृतीयेश बुधग्रह कर्क राशी व्यक्तींच्या दिनांक 6 जून 2025 नंतर 12व्या स्थानातून अर्थात व्यय स्थानातूनच भ्रमण करणार आहे. 12व्या स्थानातील बुधाचे भ्रमण, स्वराशीतील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना विपरीत राजयोग निर्माण करणारे राहणार असल्यामुळे या दरम्यान कर्क राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा येणार आहेत. तीर्थयात्रेचे योग सुद्धा या दरम्यान कर्क राशी व्यक्ती येण्याची शक्यता राहणार आहे. विपरीत राजयोग करणारा हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा देणार आहे. तसेच नोकरी व्यवसायासाठी सुद्धा हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायातून सुद्धा चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये सप्तमेश व अष्टमेश शनिग्रह कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये भ्रमण करणार आहे. हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फले निर्माण करणार राहणार आहे. संघर्षातून भाग्याशी साथ निर्माण करणारा हा शनिग्रह राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशी व्यक्तींच्या पराक्रमामध्ये वाढ करणारा सुद्धा हा शनिग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. परंतु हा भाग्यस्थानातील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना लाभामध्ये अडथळे निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात संघर्षातून लाभ निर्माण करणारा हा शनिग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या महिन्याचा पूर्वार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी शुभफलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध कर्क राशी व्यक्तींसाठी थोडासा मध्यम अशुभ राहणार आहे. या जून 2025 या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये दिनांक 7, 8 तसेच दिनांक 16, 17, 18 जून 2025 तसेच दिनांक 25 व 26 जून 2025 या दिवशी कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस कर्क राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणास लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच वास्तुशास्त्र विषयक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या कुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.